हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आज मी निघाले होते माझ्या माहेरी. माहेरी जायचं कारण असं की काल मम्मी पप्पाची aniversary झाली, बट आम्हाला जाता जमलं नाही. सो आज आम्ही निघालो होतो. जाता जाता केक पॅक केला आणि पुणे सोलापूर हायवे येथे अन्नपूर्णा फॅमिली रेस्टॉरंट आहे. हे मी जे की लहानपणापासून इथंच जाते. तर सो मम्मी पप्पांना हे जवळच होतं आणि आम्हाला पण. तर मग आम्ही अगोदर पोहोचलो आणि हे अगोदर जाऊन बसलेत बघा. आणि बाहेर आले की तनुची मस्ती खूप वाढते, म्हणजे खूप वाढते, तिला भानच राहत नाही हे. आणि इथे बघा कशी डान्स वगैरे चालला आहे तिचा. चल आपण जाऊ बाहेर. तर तिला नादी लावून मी बाहेर घेऊन आले, कारण मम्मी पप्पाचा वेट करणार होतो बाहेर. मग तिला घेऊन बाहेर आले आणि तिला बाहेर मोकळ्या पटांगणात मज्जा वाटते, सो मी घेऊन आले तिला. आणि इथे मग आम्ही दोघे वेट करत होतो. तर ही एका जागेवर बसणार नव्हती हे मला माहितीच होतं. तर बघा ती कशी पळते. चल कुठे बाबा? बाबा आले का बघ बरं, दिसते का तुला? फायनली मम्मी पप्पा आले होते आणि त्यांना बघून तिचा आनंद वेगळाच होतो, कारण का तिचा मामा इथे गेला आला होता तिथे आणि <laughs> तिचा आनंद वेगळाच असतो. तर ते जवळजवळ यायला लागले की ती तशी लांब लांब पळत असते. पळाली <laughs> बघून मामाला, पळाली बघून. तनु इकडे थांब, चल गार घे रे, घे ना तिला.
हा, दाजी कुठे गेले? हा, भूक लागली का दाजीला?
दाजी आत जाऊन बसले. भूक लागली लय दाजीला. अरे बाया, भूक लागली दाजीला लय.
कुठे आहे दाजी?
आतमध्ये जाऊन बसले.
बसले तू आतमध्ये जाऊन. दाजी भूक लागली.
इकडे बघ तने. तर हिचा मामा असल्यावर हिला कोणीच लागत नाही ना की मम्मीसुद्धा. तर बघा तिचा एवढा आनंद असतो तिचा मामा आला की. ह्यांचं काय नातं आहे का गेल्या जन्मीचं काय होतं माहीत नाही यार, आनंद वेगळाच असतो. त्यानंतर मग आम्ही केक कटिंग करायला घेतलं. तर इथं रेस्टॉरंटमध्येच ते थीम वगैरे केलेले असते अगोदरच, बर्थडेची aniversary केलेली आहे. सो आम्ही तिथंच केक कापायला घेतला आणि चॉकलेटचा केक घेतला होता मी. फोटो वगैरे काढले जरा आणि मग केक कटिंग करायला घेतलं.
त्यानंतर आम्ही फोटो काही क्लिक केलेत तर तुम्हाला दाखवते. आता आहे मेन गोष्ट, जे की आम्हाला जेवायचं होतं आणि भुका तर सर्वांना लागल्या होत्या, कारण का खूप उशीर झाला होता जेवायला, साडेनऊ वाजल्या होत्या. आणि मग इथे बघा तनुची मस्ती त्याच्या मामाबरोबर चालूच असते आणि प्रत्येक वेळेस माझ्याकडंच बाहेर गेल्यानंतर ऑर्डरचा इन्चार्ज असतो. सो मी पाहत होते मेनू कार्डमध्ये काय काय आहे. तर सर्वांसाठी मी चिकन थाळी ऑर्डर केली होती आणि यांच्यासाठी मच्छी थाळी, त्यांना मच्छी खायची होती. आणि इथे बघा तनुचं काय चालले, round and round <laughs> round and round, ती मस्ती चालूच असते मामाबरोबर. एनिवेज हा माझा कॅमेरामॅन आहे सध्याच्याला तरी आणि मामा हा भाची बिझी आहेत. इथे पप्पा मम्मी आणि हे बसलेत सगळेजण. तर असेच गप्पा गोष्टी चालू होत्या का अजून ऑर्डर आली नव्हती.
भैया इथं नको पळत जायचं.
त्या दिवशी सुद्धा खाल्लं नाही त्यांनी तर.
डास चावते डास.
काय चावते
हा ना, हो हो हो, किती चावलंय
अगं बाय, काय चालतंय काय चालतंय?
ते. एक ऑपरेशन राहिले, घरी गेलं तुला ऑपरेशन करावं लागेल. हे नखाचं ऑपरेशन राहिले आपलं.
मामाला सांगते,
काय?
पड ना पडन ते.
तुझ्या पायाला चावते का?
मामा, तुझ्या पायाला चावतंय का दाखव.
नाही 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 चावत, नाही चावत, नाही चावत. पप्पा चालत, पप्पा चालत नाही चावत.
त्यानंतर मग आमची ऑर्डर आली होती चिकनची, जे की आम्ही पाच जणांनी ऑर्डर केलं होतं. आणि ते बघा रस्सा, सुक्कं आणि आळणी आणि रोटी. रोटी भरपूर मोठ्या होत्या, भाकरीच्या साईजच्या होत्या, चांगल्या मस्तपैकी होत्या, कडक आल्या होत्या, चव बी भन्नाट होती ह्याची. आणि तरी ह्यांचं काय माशाचे आले नव्हते. तर आता ह्यांनी मच्छी थाळी सांगितली, ओके, आणि मी चिकन थाळी, तरी बी
दा दा द्या हो. ए बरे हो हो.
सारखे
माझ्यातलं चिकन खायचे.
रुटीन करू ना. सारखी थोडी थोडी बारीक मऊ चारायची.
खावं लागतं ते.
सुवर बघा, सुवर.
करा चालू तो ते खाऊ दे पाहून ताटे होत.
अरे ते माझं आहे, तुम्हाला मच्छी थाळी मी खात नाही ना मासे, आता काय घेता तुम्ही?
असू दे. पलीकडे घे ना, त्यांना खाऊ दे ना.
वाढ वाढवायचे ना सबस्क्रायबर, मास्क करावं लागेल.
<laughs> सबस्क्रायबर वाढवण्यासाठी नसते.
तर सगळ्यांनी स्टार्ट केलं आहे बघा इथे. कसं वाटतंय गौऱ्या टेस्ट?
ए, सांग रे बाबा टेस्ट. ही गेलती किचन मध्ये गेलती सर.
मी नाही बनवलं ह्यावेळेस. <laughs> छान म्हणायला नीट नीट कसं. माझी भीती नाहीये तर सांगा. इकडं मामा आणि भाची त्या दोघांचं चाललंय.
एक जण जेवून घ्या पटकन.
अरे अरे मला तर ठेवा की मी शूट करते माझं खात. नंतर त्यांची मच्छी थाळी आणली होती, तर ही बी मस्त होते. आणि ते बघा आमचं जेवण होईपर्यंत नंतर ही तनू ह्या दादाकडे गेली होती. तो त्याच्या मागं लागत होता, परी चल परी चल म्हणून. आणि तिला कुत्र्यापाशी नेलं तर मग ती त्याच्याकडे गेली आणि तिला कुत्रं मांजर हे खूप आवडतात, तर त्याच्याबरोबर खेळत होती ती. अगोदर त्याच्याकडे जातच नव्हती, तिने चॉकलेट वगैरे दिले तरी जात नव्हती, बळच ती गेली तिला कुत्रे वगैरे दाखवल्यानंतर. तशी तिला चांगली सवय लागली की कोणाकडून काही घ्यायचं नाही म्हणून. आणि घरी आलो जेवण करून वगैरे, तर केक शिल्लक होता तसंच आणला. आणि घरी आलो तर बघतो तर लाईटच नव्हती. सो त्यांनी येता येता पान घेऊन आले. आणि इथं भिसे भिगवणमध्ये पान फेमस आहे आणि मला चॉकलेटचं आवडतं, सो सगळ्यांनाच घेऊन आलो आम्ही. आणि चॉकलेट पान हे मस्त लागतं, भन्नाट लागतं. तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.